हॅलो मित्रांनो, नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही? आज मी खूप दिवसांनी लॉंग व्हिडिओ बनवतोय. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज आम्ही चाललो सगळी पोरं पोरं जेवण करण्यासाठी बर दुबईला. आणि जिथं आम्ही चाललो ते रेस्टॉरंट आहे मराठी, तिथं आहे अस्सल कोल्हापुरी तडका, ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी. तर मित्रांनो, मी आहे पार्किंगमध्ये. बघा इथं पार्किंग आहे आणि पार्किंगमध्ये वाट बघतोय सगळ्या पोरांची. दोघं तिघं पोरं आले ती, अजून दोघं तिघं बाकी येतात ते हळूहळू. तर बघा, आज फ्रायडे असल्यामुळे विकेंड आहे आणि विकेंड नंतर आम्हाला दोन दिवस सुट्टी असते, मला पण दोन दिवस सुट्टी असते. आणि आता आम्ही चाललो आहे जेवण करायला. तुम्हाला व्हिडिओ बघा एकदम आवडेलच, एकदम मस्त कोरा कोल्हापुरी तडका, चिकन थाळी आणि मटन थाळी. ओके, तर पोरं येते बरं का, दाखवतो व्हिडिओ एकदम एकदम इंटरेस्टिंग होणार आहे, बघा तुम्ही. आणि व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनेलला होईल तेवढा. तर मित्रांनो, मी आहे पार्किंगमध्ये आणि पार्किंगमध्ये ही आपली इर्टिगा गाडी आहे. ह्याच गाडीत आम्ही चालली बर दुबईला बरं का.
म्हटलं येतो मी जात नसतो.
मित्रांनो, आम्ही जेवाय चालली, पण सगळ्यांनी बघा बरमुडा घालून जेवाय चालले ती दुबईच्या रस्त्यामध्ये.
अरे ओनली गावठी.
किती भारी व्ह्यू दिसतोय बघा संध्याकाळचा, एकदम भारी व्ह्यू दिसतोय.
आता आम्ही शराफ डीजेमध्ये आहे बरं का, शराफ डीजे मेट्रो स्टेशन त्याच्या तिथेच आहे. तर मित्रांनो बघा, हे आहे मराठा दरबार रेस्टॉरंट, तिथं आम्ही जेवण करायला आलो आहे. हॉटेल पण चांगलं मोठं आणि इंडियन मराठीचं आहे, मस्त आहे. बघूया आता, आज चाललो आहे आम्ही. मित्रांनो हे बघा हॉटेल, या हॉटेलमध्ये आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. हॉटेलमध्ये बघा कसं भारी देवाची मूर्ती बघा, किती भारी वाटतं असं महाराजांची मूर्ती बघितल्यानंतर. हॉटेलमध्ये चांगली गर्दी पण भरपूर आहे बरं का, मस्त एकदम हॉटेल आहे. एक मराठ्याचं हॉटेल असल्यावर असंच पाहिजे, एकदम कडकमध्येच आहे, भारी वाटते बरं का. बघा मराठे दरबारचं चिकन थाळी मी मागवली बघा. ही बघा चिकन आणि रस्सा थोडा, भाकरी, इकडं रस्सा, इकडं तांबडा पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, भात आणि सलाद आहे आणि ही मच्छीचं आहे काय माहीत काय. इकडं बबन, सा सागर, विकी, संदेश, निखिल, अनिकेत आणि इकडं मी. तर आता बसतो जेवायला, या जेवण करा सगळ्यांनी. हे बघा मराठा दरबार, इकडे बिल क्लिअर करायला चाललंय. तर संदेश, निखिल, जेवणाची क्वालिटी कशी काय होते?
नंबर तांबडा पांढरा क्वालिटी.
तांबडा रस्सा,
एक नंबर, मजा आली का?
कोल्हापुरी चप्पल.
गडी कोल्हापुरी चप्पल घालून आलाय. बरं कसं जेवण होतं? एक नंबर, मजा आली ना? संदेश, मजा आली ना?
मजा आली मजा.
भाकरी, रस्सा, वा चला.
भाकरी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकडी, एका सोलकडी होती सोलकडी.
<laughs> मित्रांनो आम्ही चाललोय बघा रूमवर, जेवण ते एकदम कडक झालंय. आता आम्ही शराफ डीजीच्या मेट्रो स्टेशन तिथे आता रूमवर चाललोय. आणि ही बघा आपली गँग. ए जेवण कसं आहे?
एक नंबर
एक नंबर जेवण.
भाकरी, बाजरीची भाकरी.
ए जेवण कसं झालंय?
एक नंबर नंबर.
ए जेवण कसं झालंय?
यार चप्पल बघ, चप्पल.
रताळ्या.
काला करून आणलंय, काला करून.
तर बरं का मित्रांनो, तर मित्रांनो मी माझ्या व्हिडिओला एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि भेटूया आपल्या नवीन नवीन अशा व्हिडिओमध्ये. Bye, good night, take care सर्वांना.